अगं एक काम, अगं कामाचं टायमिंग आहे, तू काय पसार काढून काय करायला असलं की बघ किती काय.
उगं कालवा करत बसू नका, कालवा. काम तर रोजच आहे, करू द्या का नका मग घरातली साफसफाई तर.
तू कसं बोलते काय कळतं ना तुला?
काय कसं बोलते?
वळा.
कसली घाण झाली बघा ही जबर.
मग तुला काम नसल्यावर करता येत ना काय?
आता जत्रा आली गावची, माणसं माणसं अशीच करते ती का मग? घाण तसंच ठेवायचं का घरात?
ते बंद कर सगळं आणि चल, काम आहे आपल्याला.
नाही करत बघा, आजचे दिवस काम राहत आहे. उगं कालवा करू ना, डोकं हलवू नका माझं.
असं एक सान्न दिवशी दिन का नाही चापट एक.
द्या द्या.
हाय ती दात पडे त्याला तुझं.
दात आधीच पडलाय माझा.
हसतेच काय टवळे म्हणे.
मग काय करा तुमच्या संग कुठे भांडत बसाव?
ठेवते गप, चल बाहेर उगं.
ग बसा उग.
ते गपचूप ठेवून चल, काम आहे आपल्याला तिथं का नाही ते सकाळ सकाळ उद्योग लावून होतो.
आजच्या दिवस करा तुमचं तुम्ही, उगं याड लावू नका मला इथं. माझ्या नावाचं ठोणा तर भांड मी करते उद्या.
ठेव भरती गप, ठेव भरती गप.
तुम्ही ग बसता उगं.
ठीक.
ग बसला नाही, बुकी झाली बघा तुम्हाला.
हसतेच काय तोंड घेऊन.
मग काय तर, कसली घाण झाली, कसली भांडी धुळं बसलं.
हे कधी उरकाय तू? कधी कधी उरकायची हे तुझं? किती वाजले आता?
उरकते, आज शेवटचा गुरुवार आहे, ग बसा उगं.
अरे 11:30 वाजले, 11:30, 11:30 वाजल्या.
आजच्या दिवस काय काम सांगू नका. वाजू द्या, रोज उठून तुमचं हायच काम.
उठ बरं तू, उठ बरं तू. ठेव ते गप, ठेव.
नाही बघा, मी सांगते नाही येत बघा, सांगतो तुम्हाला.
दात खातीस.
ग बसता का उगं?
असं बालाव करायचं आपल्या का?
बाल करायचं.
हा.
बा माझा असं केस वाटतो काय?
मग ती ठेवते गप, चल उघड.
नाही येत बघा, जाऊ तुम्हाला काय करायचं ते करा, जावा.
काय करायचं? तो काय जागीरदार आहे काय लय?
मी कुठे म्हणते मी जागीर, मी कुठे म्हणते माझी जागीरदारी?
बापाची लेक.
मग घरातले काय फायदा नाही का साफसफाई करून?
आता हे सगळं घर स्वच्छ करायचं तो.
हा
सगळं घर स्वच्छ करायचं.
घर मग किचन तर पुसायला लागतंय रोज पुन्हा खाल्लं.
फवारायला जायचं आहे, फवारायला जायचं आहे का?
हा मग जाईल की. अजून आभाळ आले म्हणताय, फवारायचं तर काय म्हणताय अजून, अन कालवा करायला लागला इथं मायापाशी. तुमचं होस तर का म्हणलं त्यावर करावं.